दूर होती की अरे बाबा लवकर करा, आम्ही येऊ येऊ येऊ. आणि आज आम्ही सगळेच पोहोचलो. सगळ्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी माझ्या आयुष्यातले हा सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस. पण तुमच्यासारखी बॅच आणि एक महत्वाचे सांगू का की मी जेव्हा तुम्हाला शिकवायला आलो ना तेव्हा माझं बीएड पण झालं नव्हतं. त्यावेळेला माझं बीएड सडक अर्जुनीला सुरू होतं. साकोलीला एम बी पटेल कॉलेजला मी शिकवायचो, फक्त माझं एम ए झालेलं होतं. एम ए ला मी थर्ड मेरिट होतो युनिव्हर्सिटीमधून आणि माझं लग्न पण झालेलं होतं. मग आमचे बंधू विशेन सर, सरांचं खूप मार्गदर्शन लाभलं मला. रहांगडाले सर होते, पटले सर होते, मग टेंभुर्णीकर मॅडम होत्या, गिरेपुंजे सर आले आणि आमच्या आवडता परस्या कोण?
प्रशांत सर.
हा कावडे सर, दीनदयाल कावडे सर. आम्ही त्यांना दोघे आवडीन त्यांना परश्या म्हणायचो. तो पण आमचा म्हणजे खूप जिवलग मित्र.
मला परशा म्हणायचा, सर त्याला परशा म्हणायचा.
तर एकंदरीत हा जो काळ होता खूपच. आणि तुमची बॅच मिशन सर लागल्यानंतर मी गेलो. सर पहिल्यांदा नोकरीवर लागले, पहिल्यांदा बहुतेक रहांगडाले सर लागले, मग बिशन सर लागले, मग मी लागलो. ठीक आहे. आणि मी गेल्याच्या नंतर मग टेंभुर्णीकर मॅडम, पटले सर, हे सगळं असं म्हणजे वर्णीच लागली. आम्ही खूप भाग्यशाली होतो की तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवलो आणि तुमचे पायगुण, ठीक आहे, तुमचे पायगुण आम्हाला लागले आणि आम्ही सगळेचे सगळे नोकरीवर लागलो. आणि खऱ्या अर्थानं आजपर्यंत जेवढे विद्यार्थी मी शिकवलो, बघितलो, पण त्या विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही काही औरच आहात. आणि सगळे आता मेंढेचा स्ट्रगल पाहिला मी डीएडच्या नंतरचा, बरेच विद्यार्थी आहेत. मुकुंदाला पाहिला मी, वैद्य सर जेव्हा ते म्हणजे वैचारिक लेखन करतात खूप सुंदर, किंवा इकडे इकडे म्हणजे सगळे अमित वगैरे सगळे, म्हणजे तुम्ही सगळे लाडके आहात आणि सगळ्यांना मी अगदी जवळून बघितलेलं आहे. आणि आज तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि व्यावसायिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, राजकारण असो. आता दीपाली मॅडम राजकारणामध्ये आहे, ठीक आहे. मॅडम म्हणजे खूप चांगलं बिझनेसमॅन आहे, व्यावसायिक आहे, नाकाळे आहे, शेतकरी राजा आहे. ते सगळे म्हणजे तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, तुम्ही भविष्याचे, या भारताचे खरंच शिलेदार आहात, राष्ट्राचे आधारस्तंभ आहात. मला असं कधी वाटलं नाही की तुम्ही सगळे एकत्र येणार. तुम्ही ग्रुप तयार केल्यानंतर तुमची वैचारिक देवाणघेवाण आणि आज खऱ्या अर्थानं त्या देवाणघेवाणीचं रूपांतर आज या गेट टुगेदर मध्ये झालं. खऱ्या अर्थानं मला खूपच आनंद झाला. माझ्या बायकोला पण यायचं होतं, पण म्हटलं नको येऊ तू, मग मुलाला म्हटलं की बाबा तू चल, आणि मग म्हटलं बघ की हे विद्यार्थी कसे आहेत, यांचे संस्कार कसे आहेत, तुला बघायला भेटेल, कोण कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत झालं. कारण तुमच्याकडूनही आम्हाला भरपूर काही शिकायला भेटलं. असं नाही की आम्ही तुमचे गुरु होतो म्हणून आमच्याकडूनच तुम्हाला शिकायला भेटलं, तुमच्या प्रत्येकाकडून शिकायला भेटलं. ती संध्या असेल, रागिनी असेल, सविता असेल, प्रीती असेल, सगळे तुमच्याकडून भरपूर काही गोष्टी शिकायला भेटल्या. आणि असं नसतं आयुष्यामध्ये प्रत्येकच व्यक्ती हा आपला गुरु असतो, प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या क्वालिटी असतात, ते शिकायला भेटले आपल्याला. आणि खऱ्या अर्थानं तुमचा हा स्नेह, तुमचा आनंद हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे सगळे आल्यानंतर, तुम्ही आल्यानंतर खऱ्या अर्थानं तो आज द्विगुणित झाला. आणि भूतो न भविष्यती असा सुवर्ण अक्षरांनी माझ्या आयुष्यामध्ये हा दिवस मी लिहिणार आहे, हा लिहिला गेला आहे माझ्या आयुष्यातला सगळ्यात दिवस. आणि तुम्ही प्रेमळ आणि खऱ्या अर्थानं पंधरा वर्षाच्या आठवणीनंतर तुम्ही आम्हाला आठवण करता, आठवणी जपून ठेवला एका हृदयाच्या कप्प्यामध्ये, त्या आमच्यासाठी खूप मोठी गुरुदक्षिणा आहे. आणि शेवटी वेळ झालेला आहे आणि तुमच्यासाठी एक छोटीशी कविता मी तुमच्या पुढे एक सादर करणार आहे. आणि मला खूप बोलायचं होतं पण वेळ नाही आहे. आणि कधीतरी आपण, मलाही वाटतंय की सगळ्यांसाठी भविष्यामध्ये मी एक मोठा कार्यक्रम आपण ठेवू, दोन दिवसाचा ठेवू आणि आमचं सहकार्य तुम्हाला नक्कीच असेल. तर एक कविता जी आहे तर ती कविता मी या ठिकाणी सादर करतो आहे. दहा चौदा वर्षाचा काळ लोटला, चौदा वर्षाचा काळ लोटला, आज पुन्हा ती भेट झाली. माझ्या डोळ्यातील बापुड्यांची आज प्रौढ रूपे दिसली, माझ्या डोळ्यातील बापुड्यांची आज प्रौढ रूपे दिसली. आठवला तो वर्ग आपला, आठवला तो वर्ग आपला, आठवल्या त्या गप्पा गोष्टी, काळजाच्या कप्प्यात जपल्या आठवणीच्या लाखाहून गोष्टी, काळजाच्या कप्प्यात जपल्या आठवणीच्या लाखाहून गोष्टी. आम्ही लावलेल्या रोपट्यांची, Bishen sir, Patle sir, Girepunje sir, Tembhurnikar madam, मी आणि आमचे सगळे शिक्षक सहकारी मित्र, तर आम्ही लावलेल्या रोपट्यांचे आज भव्य वृक्ष झाले. आमच्या एका दिव्याने जणू शेकडो तुमच्यासारखे दीप उजळले. पाहून तुम्हा अभिमानाने ऊर माझा भरून आला, पाहून तुम्हा अभिमानाने ऊर माझा भरून आला. माझ्या विद्यार्थ्यांचा आज खरा या राष्ट्राचा कर्ता पुरुष झाला. कुणी धरली कास मातीची, कुणी धरली मास कातीची, झाला खरा शेतकरी राजा. कुणी धरली कास मातीची, झाला खरा शेतकरी राजा. मानसशास्त्र मातीचे शिकला, मानसशास्त्र मातीचे शिकला, हाच खरा गुरु माझा. जमिनीला तो शिकवतो कशी फुलावी नवी आशा, जमिनीला तो शिकवतो कशी फुलावी नवी आशा. श्रमातून त्याच्या उगवते नव्या जगाची नवी भाषा, नव्या जगाची नवी भाषा. कुणी नोकरीत कुणी नोकरीत कुणी व्यवसायात आज पुढे चालला आहे. संवाद कौशल्य वापरून तो व्यवस्थापन शिकला आहे. माणसं जोडून तुम्ही प्रगतीचा मार्ग धरला, माणसं जोडून तुम्ही प्रगतीचा मार्ग धरला. तुमचा वर्ग आज वेगळा, पण शिक्षक धर्म तुम्ही नाही विसरला, पण शिक्षक धर्म आज तुम्ही नाही विसरला. शिकलात डीएड, शिकलात डीएड म्हणून नुसते शिक्षक नाही झाला. शिकलात डीएड म्हणून तुम्ही नुसतं शिक्षक नाही झालात. जीवन कसे घडवावे, जीवन कसे घडवावे याचे सृजनकर्ते तुम्ही झालात. ज्ञान फक्त नोकरी नसते, ज्ञान फक्त नोकरी नसते, ज्ञान आयुष्य घडवते. तुम्हीच ते सिद्ध केले. आज मन माझे हेच म्हणते, आज मन माझे हेच म्हणते. आजचा हा मेळा तुमच्या, आजचा हा मेळा तुमच्या, हीच माझी गुरुदक्षिणा खरी. माझी शिकवण, आमची शिकवण जरी जपली, ठेवली ती हृदयावरी. जा जा पसरा, जा पसरा, असेच दिगंती व्हा कीर्तिवंत यशवंत. आमचा आशीर्वाद पाठीशी, आमचा आशीर्वाद पाठीशी. व्हा सुखी आणि श्रीमंत, व्हा सुखी आणि श्रीमंत. चिराग बनकर जले हो, चिराग बनकर जले हो, जमाने को रोशन करते रहना. चिराग बनकर जले हो, जमाने को रोशन करते रहना. यहां तक साथ आए हो, जरा और दूर तक चलना, जरा और दूर तक चलना. आणि शेवटी देणाऱ्याने देत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे, देणाऱ्याचे हातच घ्यावे. आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आज आमचं आयुष्य जे आहे ना ते खरंच सार्थक झालंच. आज आम्हा सगळ्या शिक्षकांना अभिमान आहे. आणि शेवटी माझ्या या ज्ञान वस्त्राचे तुम्ही कीर्तिवंत पदर झाले, माझ्या या ज्ञान वस्त्राचे तुम्ही कीर्तिवंत पदर झाले. आणि जा दिगंतात तुमची कीर्ती पसरवा. तुम्हा सर्वांना तुमच्या पुढील वाटचाली खूप खूप शुभेच्छा आणि मनपूर्वक तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद, मनपूर्वक तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद. धन्यवाद.